प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शेठ, तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही डायरेक्ट छातीवर गोळ्या मारतो. कसं? आपल्या पद्धतीने रोख आणि ठोक.
जिस दिन मारूंगा, छाती पर मारूंगा.
पाचोरा शहरात भर दिवसा एका युवकाला गोळ्या घालून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडल्याने संपूर्ण जळगाव जिल्हा हादरलाय. शहरातील पाचोरा बस स्थानक सारख्या सार्वजनिक ठिकाणी हा गोळीबार झाल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचे वाभाडे निघाले, तर पोलीस प्रशासनावर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. या गोळीबारात पाचोऱ्याचा रील स्टार आकाश मोरे, वय अंदाजे पंचवीस वर्ष, या युवकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची वार्ता शहरात पसरताच परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. भर वस्तीतील बसस्थानक परिसरात आणि अतिशय वर्दळीच्या ठिकाणी आकाश मोरेवर तब्बल बारा राऊंड फायर करण्यात आले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आकाशला पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी आकाशला मृत घोषित केले. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसर सील केला. जागेचा पंचनामा आणि नमुने घेण्यासाठी फॉरेन्सिक पथक पाचारण करण्यात आले. दरम्यान ही हत्या का करण्यात आली, हत्येचं नेमकं कारण काय, याबाबत अजूनही काही स्पष्ट नसले तरी ही निर्दयी हत्या वाळूच्या वादातून झाली असावी असा प्राथमिक कयास लावला जात आहे. आकाश मोरे याने दोन दिवसापूर्वी इंस्टाग्राम अकाउंटला तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही छातीत गोळ्या मारतो, रोख आणि ठोक अशा आशयाचा रील बनवणाऱ्या आकाशला पुसटशी देखील कल्पना नसेल की गोळ्या घालून आपलीच छातीची चाळणी होईल. सध्या सोशल मीडियावर देखील हा रील खूप व्हायरल होतोय. मोटरसायकलवरून आलेल्या दोन युवकांनी तब्बल बारा राऊंड फायर करून सिनेस्टाईल धूम ठोकली. मात्र या दोघांनी जामनेर पोलिसांच्या स्वाधीन करून खुनाची कबुली दिली आहे. निलेश आणि प्रथमेश असे या दोघांची नावे असून पाचोरा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. आता पोलीस सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्ष नमुने या आधारे घटनेचा तपास करतायत. आकाश हत्या प्रकरणाने पाचोरा शहराला देखील गुन्हेगारीची किनार असल्याचं आता बोललं जात आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, पाचोरा.
पाचोरा बस स्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेला आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका एका इसम बस स्टँडजवळ उभा होते. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्याच्यावरती अंदाधुंद फायर केलं होते. ते फाय त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. आता आपल्या एन सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेला आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचा काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास अ, चालू आहे. एकदा सविस्तर माहिती, इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोण?
तपास ए पी I Nikumbh म्हणून आहे, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब.